नमस्कार. महाराष्ट्रात एक दुर्दैवी घटना घडली, Mumbai त घडली. दुर्दैवी यासाठी की असा अवमान, अशी हेटाळणी मृत्यूपश्चात कुणाच्या वाट्याला येऊ नये आणि खास करून तेव्हा जेव्हा या मुद्द्यावर राजकारण, महाराष्ट्र आणि अनेकांच्या भावना प्रक्षुब्ध होऊ शकतात, अशा प्रसंगात तरी हे घडू नये. दादरला शिवाजी पार्कच्या परिसरामध्ये मातोश्री मीनाताई ठाकरे यांचा पुतळा आहे. या पुतळ्यावर कोणीतरी अज्ञात व्यक्तींनी रंग टाकला. रंग टाकल्यावर अनेकांच्या भावना प्रक्षुब्ध होऊ लागल्या. खरं तर यामुळे महाराष्ट्र पेटू नये याची व्यवस्था करणं आवश्यक होतं, पण मीडिया हीच घटना वारंवार दाखवत होती आणि त्या घटनेमुळं लोकही पेटत होती. एक गोष्ट सांगितली जाते, एक गाढव, कुंभाराचं गाढव बांधलेलं होतं, ते एका भूतानं येऊन सोडलं. कुंभाराच्या गाढवानं शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाऊन नुकसान केलं, पीक खराब केलं, धान्य खाल्लं. शेतकऱ्याची बायको उठली आणि तिनं बघितलं की कुंभाराचं गाढव शेत खराब करताय. तिनं सरळ त्या गाढवावर वार केला आणि गाढव मारून टाकलं. पुढे शेतकऱ्यानं जेव्हा हे बघितलं सगळं झालेलं, तेव्हा कुंभारही तोपर्यंत जागा झाला होता आणि आपल्या गाढवाला शेतकऱ्याच्या बायकोनं मारलंय हे त्याच्या लक्षात आलं. मग तो कुंभार चिडला आणि आपलं गाढव मारणाऱ्या शेतकऱ्याच्या बायकोला त्यानं मारलं. शेतकरी चिडला आणि त्यानं कुंभाराचं अख्खं घर जाळून टाकलं. आता कुंभाराचं घर जाळलं म्हणल्यावर तो गप्प कसा बसेल? त्याने शेतकऱ्याचं घर जाळून टाकलं. सगळीकडे राख आणि माणसं मेलेली अशा अवस्थेत शेतकऱ्याने शेवटी प्रश्न विचारला, पण गाढव सोडलं कोण? तेव्हा कळलं की गाढव कुंभारानं नव्हतं सोडलं, एका भूतानं ते सोडलेलं होतं. भूत हा विषय खरा खोटा किती वेगळा हे सोडून देऊ, पण आता या भूताचं काम माध्यमं करतायत. एक फुसकी, एक बातमी सोडून द्यायची आणि त्यावरून महाराष्ट्र पेटवत राहायचा, त्या बातमीचं चर्वण करत राहायचं. अशीच ही बातमी होती. मातोश्रींच्या पुतळ्यावरती रंग टाकला. मला पुतळ्याची भौगोलिक रचना सांगायची आहे. शिवाजी पार्कवर राज ठाकरेच्या घरापासून अगदी हाकेच्या अंतरावर हा पुतळा आहे. राज ठाकरेंच्या घरासमोर मातोश्रींच्या पुतळ्यावर काही रंगबिंग टाकता येईल याची क्षमता, याची हिंमत असलेला माणूस विरळाच.
तरीही ही मत कोणीतरी दाखवली होती. याचा अर्थ असा की त्या परिसराला ज्ञात असलेला, तिथल्या माणसांना ज्ञात असलेला कोणीतरी असेल. आता हे घडलं होतं आणि माध्यमं याला रंग देऊ लागले होते. राज ठाकरेंनी जाऊन तिथे भेट घेतली. त्याची काही छायाचित्र देखील हे ऐकत ऐकत तुम्ही बघत आहात की ज्यात राज ठाकरे तिथे जाऊन भेट देऊन येत होते. भेट देणं साहजिक आहे. राज ठाकरेंच्या दृष्टीनं त्या त्यांच्या राजकीय गुरुच्या पत्नी नुसत्या नुसत्या पत्नीच होत्या असं नाही, तर त्यांच्या काकू होत्या, त्यांच्या मावशी पण होत्या. त्यामुळे राज ठाकरेंच्या मनामध्ये या भावना येणं स्वाभाविक आहे. उद्धव ठाकरेंच्या तर चक्क मातोश्री, त्यामुळे राज ठाकरेंच्या नंतर उद्धव ठाकरे आले यात जरासं आश्चर्य. जरा उशिरानं पोहोचलेल्या उद्धव ठाकरेंनी माध्यमांच्या समोर बाईट देत दोन महत्वाचे मुद्दे मांडले. पहिल्या मुद्द्यात म्हणजे खरं तर आपल्या आईच्या पुतळ्यावरती, स्मारकावरती कोणीतरी लाल रंग टाकला आहे आणि याचा राग प्रचंड उद्धव ठाकरेंना येऊन आपल्या आईच्या झालेल्या अपमानाबद्दल त्यांनी बोलायला हवं होतं. म्हणजे मला वाईट वाटलं, माझ्या आईच्या पुतळ्यावर असं झालंय, बाळासाहेबांच्या धर्मपत्नीच्या पुतळ्यासोबत असं झालंय. हे वाक्य बोलून उद्धव ठाकरेंनी लोकांना शांततेचं आव्हान केलं असतं. शांततेचं आव्हान केलंय यात काही शंका नाही. तसं केलं असतं तर उद्धव ठाकरे अधिक बरे वाटले असते. पण उद्धव ठाकरेंनी इथेही टोमणा मारायचं सोडलं नाही. उद्धव ठाकरेंनी पहिला टोमणा मारला ते म्हणजे अनावरस अवलाद, आपल्या मायबापाचं नाव लावायची लाज वाटते अशा लोकांनी. ऐका जरा,
अत्यंत निंदनीय प्रकार घडलेला आहे. हे करणाऱ्या दोनच वृत्ती असू शकतात. एक तर यामागे अशी व्यक्ती असू शकते की ज्याला स्वतःच्या आईवडिलांचं नाव घ्यायला शरम वाटते, लाज वाटते, अशा कोणतरी लावारीस माणसाने केलं असेल.
कुणाला होतं हे उद्धव ठाकरेंना उद्देशून बोलायचं? हे जगाला कळतं की उद्धव ठाकरेंना हे एकनाथ शिंदेंना बोलायचं होतं, ज्यांनी बाळासाहेबांचं नाव वापरून आपली संघटना चालवायला सुरुवात केली त्या एकनाथ शिंदेंना हे बोलायचं होतं. म्हणजे इथेही आपल्या आईच्या पुतळ्यावर रंग टाकल्यावर सुद्धा शांततेचं आव्हान करत उद्धव ठाकरे एकनाथ शिंदेंना टोमणा मारत होते. एवढ्यावर नाही काम भागत. उद्धव ठाकरेंची टोमणा मारण्याची सवय अजून पुढे गेली आणि मग त्यांनी बिहार, मोदी, मोदींच्या आईला शिव्या घालणे, बिहार बंद करणे या विषयावर देखील उरकून घेतलं. ऐका जरा,
आणि नाही तर बिहारमध्ये ज्याप्रमाणे मोदीजींच्या मातोश्रींचा अपमान झाला म्हणून बिहार बंद करण्याचा जो एक असफल प्रयत्न केला गेला, असाच कोणाचा तरी महाराष्ट्र पेटवण्याचा सुद्धा हा उद्योग असू शकेल. तूर्त पोलीस या सगळ्या गोष्टीचा शोध घेत आहेत. आम्ही सगळ्यांना शांत राहायला सांगितलेलं आहे. बघूया पुढे काय होतं.
ऐकलं? काय बोलावं उद्धव ठाकरेंना? म्हणजे मुद्दा कोणता आहे, विषय कोणता आहे, काय चाललंय याचं भानच नाही. बर, हे सगळं रामायण चालू असताना पोलीस या आरोपीचा शोध घेत होते आणि आता जेव्हा आरोपीचा शोध लागतो तेव्हा ही सगळी प्रकरणं थांबतात.
काय आहे, Mumbai मध्ये उद्धव ठाकरेंच्या वरती, त्यांच्या कार्यकर्त्यांच्या वरती नाराज असलेल्यांची संख्या मोठी आहे. त्यामुळं कोण कोणत्या विचाराने काय करेल सांगता येत नाही. घडलं असं की उद्धव ठाकरेंच्या एका शिवसैनिकाच्या, उबाठा गटाच्या शिवसैनिकाच्या, उबाठा सैनिकाच्या म्हणूया, शिवसेना हा शब्द उद्धव ठाकरेंसाठी वापरूच नये या निष्कर्षावर मी आलोय, कारण शिवनाव आलं की सत्य, शिव आणि सुंदर मंगल असतं. आता यांच्या तोंडात मंगल उरलं नाही, यांच्या वृत्तीत सत्य उरलं नाही, मग शिव तरी का शिल्लक राहील? जेव्हा सत्य, मंगल, सुंदर शिल्लक राहत नाही ना, तेव्हा ते शिवसुद्धा तिथून निघून जातो. कारण जिथे मंगल आहे, सत्य आहे, तिथे शिव वावरत असतो. त्यामुळं उबाठा सैनिकाच्या एका चुलत भावाचं हे कृत्य असल्याचं कळलं. तो चुलत भाऊ नाराज होता आपल्या भावावरती, कारण संपत्तीचा वाद होता आणि या संपत्तीच्या वादामध्ये उद्धव ठाकरे आणि कंपनी आपल्या चुलत भावाला मदत करते आहे आणि त्याला सहकार्य करून आपल्या वडिलोपार्जित संपत्ती सगळी त्याला मिळावी यासाठी प्रयत्न करते आहे, ही जाणीव त्या चुलत भावाला होती आणि त्यानं हे सगळा प्रकार घडवून आणल्याचं उघड झालं. आरोपी पकडला गेलाय. मी म्हणालो CCTV footage होतं, बाजूला राज ठाकरेंचं घर होतं. राज ठाकरेंचं घर बाजूला असताना या सगळ्या परिवाराशी संबंधित असलेला माणूसच अगदी खात्रीनं त्या पुतळ्याजवळ जाऊ शकत होता आणि काहीही करू शकत होता, कारण त्यांच्याशी संबंध असल्याशिवाय हे घडलं नसतं. मग काय समोर आलं? जे समोर आलं, जे दिसलं ते हे होतं की शिवसेना उबाठा गटाच्याच माणसांकडून हे घडविण्यात आलं. आता माझा पुढचा प्रश्न आहे, यात सांपत्तिक स्थितीचा, सांपत्तिक वारसाचा प्रश्न निघालाय म्हणून ठीक आहे, पण असं का घडलं नसेल की त्यावर काही करावं, त्यावरून महाराष्ट्र पेटवावा आणि महाराष्ट्रामध्ये वेगळाच हल्लकल्लोळ उडवून द्यावा, शिंदेंना कुठल्या तरी विषयावर शरण यायला भाग पाडावं आणि या सगळ्याचं खापर शिंदेंवर टाकून शिंदेंनी घडवून आणलं अशी व्यवस्था करावी, किंवा भाजपनं हे घडवून आणलं अशी व्यवस्था करावी. Mumbai मनपाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप उद्धव ठाकरेंना उघड करत असताना हे घडलेला प्रकार म्हणजे एका षडयंत्राचा भाग वाटणार नाही कशावरून? षडयंत्र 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 असेलच तर ते उद्धव ठाकरे गटाचं Mumbai ला अशांत करण्याचं असणार नाही कशावरून? आणि इतका वेळ जो, बरं ठीक आहे, हा भाग असेल नसेल याला जरा बाजूला ठेवू आपण, पण या सगळ्यामध्ये उद्धव ठाकरेंच्याकडून जे उरकून घेण्यात आलं, जो शाब्दिक वार करण्यात आला, त्याचं काय? म्हणजे तुम्ही प्रसंगानुरूप वाटेल ते बोलत राहणार, वाटेल त्याला शिव्या देत राहणार. उद्धव ठाकरे काय, संजय राऊत काय, राज ठाकरे काय, प्रत्येकाला बोलत राहणार, आरोप टाकत राहणार आणि सत्य समोर आल्यावर असं काही समोर येणार की ज्यातून यांचीच बोलती बंद होणार. आता महाराष्ट्रानं ठरवायचं आहे, मुंबईकरांनी ठरवायचं आहे सत्य काय आहे आणि कोण करताय. नमस्कार.